नमस्कार, मी विजय तानाजी सावंत. येतगाव नगरीमध्ये 2024ला आम्ही येणाऱ्या 23 तारखेला कुस्ती मैदान घेतलेलं आहे. आमचे नेते आहेत आमदार डॉक्टर विश्वजित पतंगराव कदम साहेब यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून आम्ही भव्य आणि दिव्य असं कुस्त्यांचं जंगी मैदान घेतलेलं आहे. प्रथम क्रमांकाची कुस्ती आमची आहे महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख यांच्या विरुद्ध पैलवान जस्सा वडवाल पंजाबचे यांची प्रथम क्रमांकाची 4 लाख इनामाची कुस्ती आहे. त्याचबरोबर महाराष्ट्र केसरी पृथ्वीराज पाटील यांच्याविरुद्ध माऊली कोकाटे यांच्याही कुस्तीचा सामना रंगणार आहे. आणि प्रेक्षणीय कुस्त्यांसाठी आम्ही महिलांच्याही कुस्त्या या ठिकाणी घेतलेल्या आहेत. तरी सर्व कुस्ती शौकीनांना, महाराष्ट्रातील तमाम कुस्तीवरती प्रेम करणाऱ्या सर्वांना एक विनंती आहे की आपण या ठिकाणी 23 तारखेला संध्याकाळी ठीक 4 वाजता उपस्थित राहून कुस्तीचा आनंद घ्यायचा आहे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची आहे. आमचे नेते आमदार डॉक्टर विश्वजित कदम साहेब हे सुद्धा या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित राहणार आहेत. त्याचबरोबर आमदार आणि आमचे मार्गदर्शक ज्येष्ठ नेते सांगली जिल्ह्याचे आमदार मोहनरावजी दादा कदम, त्याचबरोबर आमदार विक्रमदादा सावंत, आमदार अनिल भाऊ बाबर, कराड उत्तरचे आमदार माजी मंत्री बाळासाहेब पाटील, त्याचबरोबर महाराष्ट्र प्रदेशचे उपाध्यक्ष विशालदादा पाटील, तसेच सांगली जिल्ह्यातील नावाजलेलं कुस्ती क्षेत्रातलं एक मोठं आणि दिग्गज नाव पैलवान डबल महाराष्ट्र केसरी चंद्रहार दादा पाटील, त्याचबरोबर महान हिंद केसरी संतोष आबा वेताळ हे सर्वजण आणि बरेच मान्यवर या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे आमचे नेते येतगावचे माजी उपसरपंच, कडेगाव तालुक्याचे काँग्रेस कमिटीचे सरचिटणीस अर्जुन नाना कनसे आणि आम्ही सर्व मित्रपरिवार या कार्यक्रमाचं आयोजन केलं आहे. तरी आपण सर्वांनी उपस्थित राहायचे आणि कार्यक्रमाची शोभा वाढवायची. धन्यवाद.